उमरग्यात दत्तमंदिर परिसरात पारंपरिक उत्साहात वटसावित्री व्रत. उमरगा शहरातील दत्तमंदिर परिसरात वटसावित्री पौर्णिमा पारंपरिक उत्साहात साजरा करण्यात आली. विवाहित महिलांनी सकाळपासूनच व्रताचे विधी पार पाडत वडाच्या झाडाची पूजा केली. सौभाग्य व पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करत महिलांनी प्रदक्षिणा घालत श्रद्धेने व्रत पाळले. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. पारंपरिक वेशभूषा, डोक्यावर फुलांची वेणी आणि ओवाळणीसाठी सजलेली पूजेची पारंपरिक टोपली हे चित्र पाहण्यासारखे होते. Dharashiv news report, Akash Poddar, Umarga, Dharashiv.
आजचा हा सण वटसावित्री पौर्णिमा हा दोन्ही कारणांनी साजरा केला जातो. एक तर त्यामागे वैज्ञानिक कारणही आहे की वट जो आहे, हा वटवृक्ष जो आहे तो आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये ऑक्सिजन देतो आणि त्याचप्रमाणे येणाऱ्या जाणाऱ्यांना सावलीही देतो. यामुळेही वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. आणि दुसरं कारण म्हणजे सांस्कृतिक कारण म्हणजे आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं यासाठी या वडाची पूजा केली जाते.